हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण वांग्याचं भरीत पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पोपटी कलरचं एक मोठं वांग घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून पुसून त्याला वरून तेलाने कोटिंग केलेलं आहे. त्यानंतर गॅसवर मध्यम आचेवर एक जाळी ठेवून त्यावर हे मी सगळ्या बाजूनी सारखं असं मी भाजून घेणार आहे. अलटून पलटून सगळ्या बाजूनी फिरवून मी हे छान असं काळं होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हॅलो, तुम्ही रेसिपी पाहताय ना? आजच्या या व्हिडिओत मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की एकदा वांग्याचं भरीत करून पहा. जर अशा पद्धतीने वांग्याचं भरीत कराल तर मी खात्रीने तुम्हाला सांगते, तुम्हाला हे नक्की आवडून तुम्ही पुन्हा पुन्हा करत राहाल. चला तर आपलं वांग भाजून झालेलं आहे, ते एका प्लेटमध्ये थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर काळी झालेली स्किन आहे ती आपण सर्व काढून घ्यायची आहे आणि स्किन काढल्यानंतर त्याचा शेवट जो देठ आहे तो कापून टाकायचा आहे. या पद्धतीने वांग स्वच्छ झाल्यावर आपण त्याला बारीक बारीक कापून घेऊ. तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने ह्याला मॅश केलं तरीही चालेल. या पद्धतीने आपण हे छान असं बारीक बारीक कट करून बारीक असं केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण छान असं वांग बारीक बारीक असं करून घेतलेलं आहे. तर आता एका कढईमध्ये मी इथे दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर त्याच्यात पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी आणि एक मोठा कांदा, मध्यम कांदे असतील तर दोन बारीक चिरून इथे मी घेतलेले आहेत. चांगला कांदा अर्धवट परतत आला की त्यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा हे सर्व कुटून मी यामध्ये मी घातलेलं आहे. छान असं गुलाबी परतल्यावर यामध्ये चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, अर्धा चमचा घरगुती जो गरम मसाला असतो तो आणि पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर, तसेच चवीनुसार मीठ घालून हे मी एक अर्धा मिनिटसाठी मी परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जे मॅश केलेलं जे वांगं आहे ते मी ॲड करून अगदी चिमूटभर साखर, साखर म्हणजे खूप सारी घालायची नाहीये, अगदी दहा ते पंधरा साखरेचे दाणे पडतील एवढेच मी साखर यात घातलेली आहे चवीसाठी. त्यानंतर छान असं मिक्स झाल्यावर वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी घातलेली आहे. छान ढवळून झाल्यानंतर एक मिनिटासाठी यावर मी झाकण ठेवून वाफ दिलेली आहे. जास्त वेळासाठी वाफ द्यायची नाहीये, साधारण एक मिनिटभर मी हे बंद करून वाफ देऊ. वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तसेच व्हिडिओ स्किप करण्याच्या आधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.